राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
बेलापूर, कोतुळ आणि अकोला चार दिवस. या चार दिवसांमध्ये प्रामुख्याने या तरुण वर्गाने आपल्या रक्ताचं पाणी केलंय. कशासाठी केलंय तर प्रामुख्याने जर विचार जर केला, अनेक वर्षापासून जे काही वंचित असलेले जे काही घटक आहेत, जे काही आपल्या आमच्या ज्या काही मागण्या आहेत, या मागण्या प्रामुख्याने मांडतायत. या मागण्या कशासाठी आहेत तर प्रामुख्याने आमचा विकास झाला पाहिजे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, या अनुषंगाने या चारीच्या चारी मागण्या आहेत. रास्त मागण्या आहे. लोकशाहीच्या मार्गाने निश्चितपणे हा विकास मोर्चाची वाटचाल आहे, ही फक्त सुरुवात आहे. आज जरी संख्या कमी असेल तर निश्चितपणे सर्वच्या सर्व या ठिकाणी जमलेले दर्दी लोक आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्या भविष्याची चिंता आहे, आपल्या पिढीची चिंता आहे आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलोय. ही जरी सुरुवात जरी असेल तरी आत्ताच या विकास क्रांती मोर्चाचे प्रवर्तक यांनी जे काही सांगितलं आहे की प्रामुख्यानं आम्ही फक्त आता शांततेच्या मार्गाने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत, यानंतरचा होणारा मोर्चा मात्र तीव्र स्वरूपाचा असेल. या अनुषंगानं सर्वांनी आपापल्या गावामध्ये पुन्हा एकदा या मोर्चाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने बांधणी करायची आहे. याही पेक्षा जबरदस्त अशा आपण आपल्या मागण्या ज्या काय या शासनाकडून मान्य करून घ्यायच्या, या अनुषंगानं येथे आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः या विकास क्रांती मोर्चाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि शासनाला हे जे काय अल्टिमेशन आपण जे काय एका महिन्याचं देतोय ते यासाठी की नाही आमचा आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.